काल पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आणि या ठिकाणी पाहिला तर महाडमध्ये प्रचंड असा रोष निर्माण झालाय. आदिती तटकरे राष्ट्रवादीच्या एकमेव आमदार ज्या नामदार आहेत त्यांना पालकमंत्री पदाचा वर्णी लागल्यानंतर यामध्ये रायगड जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांमध्ये रोष पाहायला मिळतोय. आपण पाहायला गेला तर रात्रीच या ठिकाणी नामदार भरतशेठ गोगावले यांचे समर्थक शिवसैनिक यांनी महाड मुंबई गोवा महामार्ग रोखून धरला आणि टायरची जाळपोळ देखील केली. आणि आता आपण पाहतोय कुठेतरी पोलीस प्रशासन या ठिकाणी खडबडून जागा झालंय आणि नामदार भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आलाय आणि या ठिकाणी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा देखील या ठिकाणी बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये पुढील वाट नेमका निर्णय काय होणार हे आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
कालच महाराष्ट्र राज्याच्या पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आणि रायगड जिल्ह्यातून बरेच दिवसांपासून चर्चेत असलेले नामदार भरत शेठ गोगावले यांचं पालकमंत्री पदासाठी नाव चर्चेत होतं, परंतु काल यादी जाहीर झाल्यानंतर आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचं नाव जाहीर झालंय आणि त्यामुळे शिवसैनिक नाराज आहेत. परंतु सत्ता स्थापन झाली, जेव्हा महायुतीची सत्ता स्थापन झाली तेव्हा नामदार भरत शेठ गोगावले यांच्यामुळे यांचा मोलाचा वाटा होता त्या सत्ता स्थापनेमध्ये, त्यामुळे शिवसैनिक नाराज आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल की आदिती तटकरे यांची पालकमंत्रीपदी वर्णी लागली आणि नामदार भरत शेठ गोगावले यांना कुठेतरी डावललं जात आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थाने जर का रायगड जिल्ह्यामध्ये बघाल, जर का हक्काचं कोणी पाहिजे असेल, पालकमंत्री म्हणून कोणी पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त नामदार आमचे भरतशेठ गोगावलेच पाहिजेत. आम्ही आदिती तटकरेला कदापि पालकमंत्री म्हणून सहन करणार नाही. त्याचं कारण असं, गोरगरिबांचा कैवारी, गोरगरिबांचा दाता म्हणून ज्या पद्धतीने रायगड जिल्ह्यामध्ये नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमदार साहेब काम करतायत, ते निश्चितच आज खऱ्या अर्थाने आम्ही सर्वजण दुखावलो आहोत. आणि म्हणूनच रायगड जिल्ह्यामध्ये फक्त महाडमध्ये नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये सर्व पदाधिकारी राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत आणि निश्चितच आम्ही सर्वजण राजीनामा देत आहोत. आणि म्हणून आमच्या भरतशेठ गोगावलेंना पालकमंत्रीपद जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
कुठेतरी सत्ता स्थापन झाली तेव्हा पालकमंत्री पदासाठी हे सगळं झालं होतं, त्यामध्ये नामदार भरत शेठ गोगावले यांचा मोलाचा वाटा होता, तर काय सांगाल त्याबद्दल?
सत्ता स्थापनेमध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा मोठा वाटा होता आणि आदरणीय भरतशेठ गोगावले हे पालकमंत्री होते असे आम्हाला पूर्वी सुरुवातीपासून आम्हाला असं वाटत होतं, परंतु हा आश्चर्याचा धक्का आम्हाला बसला रायगडवासियांना आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री पदावरून आदरणीय आमचे नेते कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांना डावलल्यामुळे रायगड जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक आणि सर्व पदाधिकारी आणि अधिकारी सर्व नाराज झालेले आहेत. हा तीव्र संताप आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडे जाणार आहोत, मागणी करणार आहोत की रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी आणि पुन्हा आम्हाला भरतशेठ गोगावलेच पाहिजे. जोपर्यंत भरतशेठ गोगावले पालकमंत्री पद देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी तीव्र संताप व्यक्त करू आणि आदिती तटकरे यांना रायगड जिल्ह्यात फिरू देणार नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही घेणार आहोत.
काय सांगाल तुम्ही?
आपण पाहिलं तर आमचे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण आहे की जिथे ते अन्याय होईल तिथे अन्यायावर लाथ बसली पाहिजे आणि या ठिकाणी रायगड जिल्ह्यावर या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या सरकारने अन्याय केला आहे. कारण आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडची भूमी स्वाभिमान या ठिकाणी या रायगडकरांमध्ये जागृत आहे. संपूर्ण शिवसेना, युवासेना, महिला आघाडी यांच्या वतीने या ठिकाणी झालेल्या अन्यायाला तोंड वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आम्ही तीव्र असं आंदोलन आणि राजीनाम्याचं शस्त्र उभारणार आहोत.
तुमची पुढची भूमिका काय असेल?
या ठिकाणी मी तुला सांगतो, रायगड जिल्ह्यातून सर्व जनतेमध्ये उद्रेक निर्माण झालेला आहे. तर हा निर्णय अत्यंत धक्कादायक आहे आणि माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, ज्याने खरं म्हणजे हा निर्णय घेताना सुनील तटकरे खरं म्हणजे याने आमच्या महायुतीशी आणि आमच्याशी प्रतारणा केलेली आहे. कारण त्यांनी स्वतः स्वाभिमानाने सांगायला पाहिजे होता, हे स्थान माननीय भरतशेठ गोगावले यांचंच आहे. कारण भरतशेठच्यामुळे ते खासदार झाले, शिवसेनेमुळे ते खासदार झाले आणि राजकारणामध्ये अशा प्रकारचं राजकारण करणं ही कुटुंबनीती जनते कधी जनता मान्य करणार नाही आणि आम्ही पालकमंत्री म्हणून त्यांना रायगड जिल्ह्यामध्ये स्वीकारणार नाही. परत आमचे कुठलाही आमदार त्यांना सहकार्य करणार नाही आणि आम्ही सर्व आता निषेध म्हणून आमच्या सगळ्या पदाचे आम्ही राजीनामा देणार आणि या पालकमंत्र्याला पदावर हटवण्यापर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
काय असेल शिवसैनिकांची पुढची भूमिका?
निश्चित शिवसैनिक रस्त्यावर उतरणार आणि शिवसैनिकांच्या प्रत्येकाच्या मनामनात, घराघरात बसलेला पालकमंत्री भरतशेठ गोगावले. मी सांगतोय की फडणवीस साहेबांकडनं आमची बरीचशी अपेक्षा होती, परंतु त्यांचा आता अपेक्षा भंग केलेला आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी पालकमंत्री पदाबाबत वाद होता, आता समजा बीडच्या पद्धतीने त्यांनी अजित पवारांकडे ठेवलेला आहे. आम्हालाही तशीच अपेक्षा होती, जर वाद असेल तर याचं पालकमंत्री पद स्वतः उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे असायला पाहिजे होतं आणि त्यानंतरच कोणता न्याय नाही. परंतु असा जो पालकमंत्री पदाचा जो काही तिढा सोडवण्यासाठी त्यांनी जो निर्णय घेतलाय आणि पालकमंत्री म्हणून आदिती तटकरे यांचं नाव घोषित केलंय, त्याला पूर्ण शिवसेनेचा रायगड जिल्ह्यातून कायम विरोध असेल.
प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला 2014 साली ज्यावेळेला भाजप सेनेचं सरकार आलं, त्यावेळी देखील भाजपवाल्यांनी प्रकाश मेहताच्या रूपाने एक सुरतवरून आणून आमच्या इथं उरावर बसवला होता पालकमंत्री, त्याचा पण आम्ही त्यावेळेला निषेध केला नाही. आत्ताच देखील सांगतो, मुख्यमंत्र्यांनो, तुम्ही काय म्हणजे जळकं लाकूड हातात घेऊ नका, कारण शेवटी शेवटी तुमचाच हात बांधणार आहे. म्हणून आम्ही शिवसैनिक तीव्र शब्दात मुख्यमंत्र्यांना देखील सांगतो की भाजपने आत्ता शहाणं व्हावं आणि भरत शेठ गोगावले यांना रायगडचा पालकमंत्री जाहीर करावं, अन्यथा ह्यापुढे भाजप बरोबर आम्ही शिवसैनिक
मानसी शिंदे.